नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत गाय करुणेची कविता. पूर्वी घरोघरी गाय दिसे. गावे लहान होती, माणसे मोकळी होती. गावाशेजारी गायरान असे, चरती गाय दुभती होत असे, गोपालनाचे पुण्य पदरी पडत असे. श्रीकृष्ण हा भगवान होण्यापूर्वी गोपाळ होता. रानावनात रमणारा होता. गोधन त्याला प्रिय होते. गायींविषयी अनेकांची अनेक मते आहेत. कोणी तिला देवदेवतांचे वसतिस्थान मानतात, तर सावरकरांसारखे विज्ञाननिष्ठ तिला उपयुक्त पशु मानतात. टोकाच्या भूमिका टाळूनही मागे गाय ही गाय म्हणून उरते. महात्मा गांधींना गाय ही कारुण्याची कविता वाटे. महात्माजी म्हणत, It is for me a poem of pity. I worship it and I shall defend its worship against the whole world. सव्वीस जून एकोणीसशे चोवीसच्या यंग इंडिया या त्यांनीच संपादित केलेल्या नियतकालिकात त्यांनी हा विचार व्यक्त केला आहे. गांधीजी लिहिताना व बोलताना अतिशय दक्ष व ताजे तवेले होते. अभिनिवेशाच्या आहारी जाऊन किंवा शब्दांच्या मोहात पडून त्यांनी एकही ओळ लिहिली नाही. अशा तत्पर पुरुषाने गायीचे गुणगान का केले असावे? पशुसृष्टीतील सर्वात प्रगल्भ प्राणी म्हणजे गाय. सर्व प्राणी विश्वाचे ती प्रतिनिधित्व करते. मुक्या मनाने माणसांना ती जणू म्हणते, तुम्ही आमचे रक्षण करते आहात, मारेकरी नाही. तुम्ही आमचे मित्र आहात, पालक आहात. या भूतालावर राहण्याचा आम्हालाही अधिकार आहे. या जगात सुखाने नांदणाऱ्या प्रत्येक जीवाने त्याच्या ऋणाची परतफेड करावयास हवी. निर्वाहासाठी लागणारे अन्न, पाणी, हवा हे प्राणीमात्राला परिसराकडून मिळालेले देणे असते. ते चुकते करता येणे शक्य नसते, पण त्याची अंशतः परतफेड शक्य असते, आवश्यक असते. माणसांनी सुविधांच्या हव्यासातून तंत्रशरणता पत्करली. या तंत्रविद्येने अवघे जीवन अस्वाभाविक करून टाकले. गाय होती तशीच उभी होती. तिच्या गरजा तेवढ्याच राहिल्या आहेत. नखापासून शिंगापर्यंत, अंगावरच्या त्वचेपासून पोटामधल्या दुधापर्यंत तिच्या कायेच्या कणाकणात उपयुक्तता भरली आहे. इतकेच नव्हे तर तिच्या उत्सर्जनातूनही सृजन घडते. तिच्या पायतळी गोठ्यात पडलेले शेण सुद्धा या धरतीला दान देते व समृद्धीच्या सुवर्णाने सजवते. तिच्या ठाई सर्पाचा दंश नाही, वाघाची क्रूरता नाही, काट्यांचा बोचरेपणा नाही. तिच्या स्वभावात शत्रुत्व नाही, सूडबुद्धी नाही. ती दत्तात्रेयाच्या पाठीशी राहिली, श्रीकृष्णाबरोबर राहिली. तिची तुलना साधू संतांनी भगवंताशी केली. तू गाय वासरुमी, तू माय लेकरुमी या शब्दात मोठ्या ममतेने व भावनिर्भरतेने देवाचा गौरव करताना त्याला गायीची उपमा दिली. अशी ही गाय जीवसृष्टीची माय. धन्यवाद.